मराठा विद्याप्रसारक समाज, KTHM महाविद्यालय, नाशिक. वर्ग FYBCOM, सत्र पहिले. अभ्यासपत्रिका शीर्षक भाषा साहित्य आणि कौशल्य विकास. अभ्यास पुस्तिका उत्कर्ष वाटा. विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापिका माधुरी गवळी. आपण मागील व्हिडिओंच्या माध्यमाद्वारे बीव्हीजीची यशोगाथा या लेखाचे अभिवाचन ऐकले. आता आपण या तासिकेला म्हणजे व्हिडिओ क्रमांक 15मध्ये ललित गद्यपाठ बीव्हीजीची यशोगाथा याचं आपण विश्लेषण अनुभवणार आहोत. बीव्हीजीची यशोगाथा हा रश्मी बन्सल यांचा लेख. सचिन चोंबे यांनी तो अनुवादित केलेला आहे. सचिन चोंबे यांनी the connect the dots या इंग्रजी पुस्तकातील रश्मी बन्सल यांच्या लेखावरून तो अनुवादित केलेला आहे. कसलाही वारसा नाही, पूर्व अनुभव नाहीत, मोठे भांडवल नाहीत, सोबतीला कोणी मोठा भागीदारही नाहीत. अशा प्रतिकूल परिस्थितीत अफाट कष्ट आणि जिद्द यांच्या बळावर हनुमंतराव गायकवाड यांनी आपल्या कंपनीची स्वतंत्र ओळख आणि स्थान निर्माण केलेले आहे. अशा या हनुमंतराव गायकवाड यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील कोरेगावपासून 10 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या रहिमतपूरमध्ये त्यांचे कुटुंब राहत होते. त्यांचे वडील हे न्यायालयामध्ये लिपिक होते. त्यांची घरची परिस्थिती ही तशी नाजूकच होती. शाळेमध्ये हुशार विद्यार्थी म्हणून त्यांची ओळख. सहावीला असतानाच त्यांचे कुटुंब हे पुण्याला राहायला आले. पुण्यात दापोडीजवळील फुगेवाडीमध्ये 10 बाय 10च्या छोट्या खोलीत राहत असताना त्यांना समाजातील आर्थिक विषमतेची ओळख झाली. पण याच काळात त्यांच्या वडिलांना दुर्धर आजार झाला. त्यामुळे वडिलांना सतत रुग्णालयात दाखल करावे लागत होते. आता घराचा खर्च भागविताना त्यांच्या कुटुंबाची ओढाताणच होत होती. त्यामुळे त्यांच्या आईने महानगरपालिकेच्या शाळेत शिक्षिका म्हणून काम सुरू केले आणि विशेष म्हणजे उरलेल्या वेळात त्या शिवणकामही करत असत. अशा हलाखीच्या परिस्थितीमध्ये अभ्यास करत हनुमंतराव यांनी दहावीला 88% गुण मिळविले.
शाळेतील मुख्याध्यापकांनी त्यांच्या आईला सांगितले, तुमचा मुलगा हुशार आहे, त्याला डिप्लोमा करू द्या. त्यानुसार पुण्यात सरकारी पॉलिटेक्निकमध्ये प्रवेश घेतला. डिप्लोमाच्या तिन्ही वर्षांमध्ये अनुक्रमे हनुमंतराव यांनी 74, 72 आणि पुन्हा 74% गुण मिळवले. याच काळात ते दुसऱ्या वर्षाला असताना त्यांच्या वडिलांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. ते वर्ष होते 1990. डिप्लोमा पूर्ण केल्यानंतर ते फिलिप्समध्ये ट्रेनी म्हणून रुजू झाले. पण तिथे त्यांनी काही दिवस काम केले आणि तिथे राजीनामा दिला. हनुमंतराव यांनी IAS व्हावे असे स्वप्न त्यांच्या वडिलांनी पाहिले होते. मात्र त्यासाठी हातामध्ये पदवी असणे गरजेचे होते. डिप्लोमा केलेला असल्यामुळे बीटेकच करण्याचा पर्याय समोर होता. इंजिनिअरिंगची कॉलेजची फी अव्वाच्या सव्वा होती. तेव्हा त्यांच्या आईने 15,000 रुपये कर्ज काढले आणि विश्वकर्मा इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये प्रवेश घेतला. इंजिनिअरिंगला गेल्यानंतर त्यांना वाटले, आपण काहीतरी पैसे मिळवले पाहिजे, कारण त्यांना आपल्या घरात मदत करायची होती. त्यांना आपल्या घरच्या परिस्थितीची जाणीव देखील होती. आपण शिक्षण करून काहीतरी केले पाहिजे, त्यावेळी केले पाहिजे म्हणून त्यांनी योगेश अत्रे नावाच्या मित्राबरोबर डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांची शिकवणी घेण्यास सुरुवात केली. त्यांना पहिल्याच महिन्यात 3200 रुपये कमाई झाली. ती त्या दोघांनी वाटून घेतली. आणखीन एक वर्ग सुरू केला. आता त्यांना महिन्याला 5000 रुपये कमाई होत होती. त्यांच्यासमोर आणखीन एक संधी आली, ती म्हणजे रंगकामाची. 4-5 कामगार आणि थोड्या भांडवलावर 8000 रुपयांचा नफा मिळवून देणारा हा व्यवसाय होता. इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला असताना हनुमंतरावांसमोर अजून एक मोठी संधी आली. ती म्हणजे त्यावेळी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा पुण्यामध्ये होत होती आणि त्यासाठी बालेवाडीतील स्टेडियममध्ये काम सुरू होते. तेव्हा त्यांनी लामा एजन्सीशी संपर्क साधला. तेथील पदपथाच्या काँक्रिटीकरणाचे 3 लाख रुपयाचे कंत्राट सादर केले आणि या पदपथाच्या कामासाठी 7 दिवस लागणार होते. त्यानंतर 15 दिवसांनी त्यांना पैसे मिळणार होते. यात 50% नफा असे त्यांच्या मनामध्ये आले. त्यांनी 7 दिवसात काम पूर्ण करून दिले. काम पूर्ण झाले याचा आनंद. त्या आनंदात त्यांनी कामगारांना ठरविलेल्या पैशापेक्षा 100 रुपये जास्त दिले. म्हणतात ना, कधी कधी जास्त आनंदही घातकच असतो. त्यावेळी काही दिवसातच किल्लारीमध्ये मोठा भूकंप झाला आणि या सर्व स्पर्धा 6 महिन्यांसाठी लांबविल्या गेल्या. तेव्हा तिथे पाऊस झाला आणि जे पदपथाचे काम केले होते त्या पदपथावर पाणी साचले. हे काम समान रेषेत न झाल्यामुळे अडचण आली होती. त्यामुळे त्यांचे पैसे आता रोखण्यात आलेले होते. तो काळ त्यांच्या दृष्टीने खूपच तणावाचा होता. अखेर हे बिचारे कामगारच हाताशी आले. त्यांनीच पुढाकार घेत स्वतःचंच साहित्य आणून काम पूर्ण केले. तेव्हा पदपथ तयार करायला एक आठवडा लागला होता, तर दुरुस्तीचे काम करायला चक्क 2 महिने लागले होते. त्यानंतर बिलही मिळाले, यात नफा पण झाला होता आणि खूप मोठा अनुभवसुद्धा गाठीशी होता. इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला असताना स्वामी विवेकानंदांच्या विचारांनी प्रेरित होऊन हनुमंतरावांनी समाजाविषयीच्या जबाबदारी पार पाडण्यासाठी पुढाकार घेतला होता. स्वामी विवेकानंदांच्या वाक्यावर विश्वास ठेवा. ते म्हणतात, भारत महासत्ता होणारच, परंतु शाश्वत स्वप्न बघा आणि त्याचे सत्यात रूपांतर करण्याचा प्रयत्न करा. ह्या विचारांनी हनुमंतराव देखील प्रेरित झाले आणि 1993मध्ये भारत विकास प्रतिष्ठान ही संघटना आकाराला आली आणि याच प्रतिष्ठानच्या माध्यमातून 10 रुपये, 30 रुपये, 50 रुपयांच्या देणग्या गोळा करून हा पैसा गरीब मुलांना पाठ्यवृत्तीच्या स्वरूपामध्ये द्यायला त्यांनी सुरुवात केली. हनुमंतराव गायकवाड यांनी 1994मध्ये BTech पूर्ण केले आणि त्यांना लगेच ग्रॅज्युएट ट्रेनी म्हणून टाटा मोटर्सच्या टेल्कोमध्ये नोकरीही मिळाली. टेल्कोमध्ये काम करत असताना मेहनतीबरोबरच स्मार्ट वर्कचा फायदाही होतो याचा अनुभव त्यांना तिथे आला. तिथे त्यांनी अनेक वर्षापासून भंगारात पडलेल्या गाड्यांपासून वापरात येणारे मटेरियल तयार केले आणि चक्क त्यांनी त्यातून कंपनीचे 2 कोटी रुपये वाचवले. त्या काळात टेल्कोची नोकरी खूपच प्रतिष्ठेची मानली जात होती. तिथे नोकरी मिळाल्यामुळे हनुमंतराव खूप मोठे झाले. त्यांनी शब्द टाकला तर कोणालाही नोकरी मिळू शकते अशी चर्चा गावाकडे होती. याच कंपनीकडून भारत विकास प्रतिष्ठानला पहिले हाऊसकीपिंगचे कॉन्ट्रॅक्ट मिळाले. ते वर्ष होते 22 मे 1997चे. पहिल्याच कॉन्ट्रॅक्टमध्ये इंडिकाचा प्रकल्प स्वच्छ ठेवण्याचे काम होते. या पहिल्या कॉन्ट्रॅक्टच्या वेळीच हनुमंतरावांना त्यांचे सहकारी आणि विश्वास या गोष्टींचा वेगळाच अनुभवही आला. त्याचवेळी उमेश माने या व्यक्तीने भारत विकासच्या कामासाठी राजीनामा दिला. उमेश माने यांनी दाखविलेल्या विश्वासाबद्दल आजही हनुमंतराव हे भरभरून बोलतात. पहिल्या वर्षीच कंपनीने 8 लाखाची उलाढाल केली आणि चक्क हा आकडा दुसऱ्या वर्षी 56 लाखापर्यंत पोचला. त्यावेळी हनुमंतराव टाटा मोटर्समध्येच काम करत होते. 1999मध्ये त्यांचा विवाह झाला आणि बीव्हीजीच्या कामामध्ये म्हणजे भारत विकास प्रतिष्ठानमध्ये पूर्णवेळ लक्ष देण्यासाठी हनुमंतराव यांनी नोकरी सोडण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर त्यांनी भारत विकास प्रतिष्ठानचे नाव बदलून भारत विकास सेवा असे नाव दिले. कंपन्यांना त्यांचे प्रकल्प स्वच्छ ठेवायचे असतात आणि त्यासाठी कुशल मनुष्यबळ मिळेपर्यंत ते महागड्या यंत्राची खरेदी करत नाहीत. हे या व्यवसायातील गुपित हनुमंतराव यांच्या लक्षात आले होते. बँगलोरमधील BE पॉवरमधून कामाविषयी विचारणा करण्यात आली. बीव्हीजीचा चमू बँगलोरला पोचला आणि 3 दिवसातच हा प्रकल्प स्वच्छ केला. त्यामुळे BE पॉवरचे व्यवस्थापक बीव्हीजीवर खुश झाले. आता कंपनीच्या विस्ताराला सुरुवात झाली होती. कंपनीचा विस्तार होत असतानाच त्यांनी गावाकडची नाळ ही कायमच ठेवली.
याच बीव्हीजीची उलाढाल 2003मध्ये 4 कोटी रुपयांपर्यंत पोहोचली होती. यातील नफा हा 10-12% होता. हे कंपनीसाठी अतिशय ऐतिहासिक ठरले होते. संसदेच्या ग्रंथालयाच्या देखभालीचे कॉन्ट्रॅक्ट देखील त्यांना मिळाले. त्यावेळी श्रीनिवास नावाचे इंजिनियर तिथे होते. त्यांना वाटलं, हे कॉन्ट्रॅक्ट मोठ्या इंजिनियरला द्यावं. या कामासाठी 40 लाख रुपयांपर्यंत यंत्रे विकत घ्यायची होती. शिवाय हे 6 महिन्यांसाठीच होतं. इतर कंपन्या हा धोका पत्करायला तयार नव्हत्या, पण बीव्हीजीने हा धोका पत्करला. याचं फळ म्हणजे आणखीन 6 महिन्यांसाठी हे वाढविण्यात आले. त्यानंतर कंपनीने पल्लाच गाठला. राज्यसभा, लोकसभेच्या स्वच्छतेची जबाबदारी ही सुद्धा बीव्हीजीकडे आली. त्यातही सभागृहामध्ये खाजगी व्यक्तींना कसा प्रवेश द्यायचा? त्यामुळे बीव्हीजीचे कर्मचारी फक्त सभागृहाच्या बाहेरील भागातच स्वच्छता करत होते. साहजिकच खासदारांना आतील बाहेरील स्वच्छता लक्षात आली. सभापतींनी हस्तक्षेप केला आणि संपूर्ण इमारतीची जबाबदारी बीव्हीजीकडे आली. त्यानंतर पंतप्रधानांच्या निवासस्थानाची सुद्धा, त्यानंतर राष्ट्रपती भवनाची जबाबदारी आली आणि कंपनीच्या मुकुटामध्ये शिरपेच रोवला गेला. आता कंपनीचा व्यवसाय वेगाने वाढत होता. टाटा मोटर्सकडून जमशेदपूरच्या प्रकल्पासाठी, त्यापाठोपाठ रुद्रपूरच्या प्रकल्पाचे काम पूर्ण आलेले होते. टाटा मोटर्सच्या पहिल्या इमारतीच्या कामासाठी फक्त 12,000 रुपये मिळाले होते. आता विविध सेवांसाठी दर महिन्याला 1 कोटीचे कॉन्ट्रॅक्ट मिळायला लागले होते. टाटा पाठोपाठ बजाज, महिंद्रा, अशोक लेलँड इत्यादी सारख्या ॲटो क्षेत्रातील सर्व दिग्गज कंपन्या बीव्हीजीकडून सेवा घेत होत्या. त्याचप्रमाणे हिंदुस्तान लिव्हरसुद्धा. म्हणतात ना, एका ग्राहकाचे समाधान करा, तो आणखीन ग्राहक तुमच्यापर्यंत घेऊन येईल. हेच सूत्र बीव्हीजीच्या वाटचालीमध्ये वापरण्यात आलेले होते. राज्य सरकारकडून महाराष्ट्रातील सर्व रुग्णालयांच्या स्वच्छतेचे काम बीव्हीजीला देण्यात आले होते. म्हणजे दर महिन्याला 4 कोटी रुपयांचे हे कॉन्ट्रॅक्ट असून एका वर्षाला 48 कोटी रुपयांचे हे काम आहे. बीव्हीजीची वार्षिक उलाढाल आता जवळपास 2000 कोटी रुपयांपर्यंत गेलेली आहे. बीव्हीजीच्या 12 राज्यांमध्ये 22 ठिकाणी शाखा आहेत.
बीव्हीजी जवळपास 300 संस्थांबरोबर काम करत आहेत. सामाजिक जबाबदारीतूनच बाबा रामदेव यांचे पतंजली योगपीठ, श्री श्री रविशंकर यांचे आश्रम तसेच आळंदी, पंढरपूर, तुळजापूर इत्यादी 6 मोठ्या मंदिरांची स्वच्छता बीव्हीजीकडूनच होते. अर्थात कामाचा दर्जा राखल्यामुळेच हे यश मिळालेले आहे. कंपनीचा विस्तार होत असतानाच सामाजिक दायित्वाचे भानही बीव्हीजीने चोखपणे पार पाडलेले आहेत. कंपनीने सामाजिक दायित्वाचे भान ठेवून महाराष्ट्र सरकारच्या 108 क्रमांकाच्या सेवेअंतर्गत 1000 ॲम्ब्युलन्स सुरू केलेले आहेत. बीव्हीजीने आता नव्या क्षेत्रामध्ये पाऊल टाकलेले आहेत, ते म्हणजे विषमुक्त शेती. कोणतेही पीक पिकवताना विषारी कीटकनाशक औषधे वापरण्यात येऊ नये यासाठी त्यांनी चांगले प्रयत्न केले. पुढील 5 वर्षामध्ये शेतीचा चेहरा मोहरा बदलण्याचा त्यांचा संकल्प आहे. यासाठी त्यांनी अनेक प्रयोग हाती घेतले. त्यात शेळ्यांच्या दुधापासून चीज तयार करणाऱ्या फ्रान्सच्या एका कंपनीबरोबर करारही केला आहे. शेतकरी, शेती तज्ज्ञ, शास्त्र यांच्या नियमित भेटी घेऊन त्यांनी या क्षेत्रातील वास्तव, त्यांची गरज आणि क्षमता देखील समजावून घेतलेली आहे. क्षारयुक्त पाण्याचा पिकावर परिणाम होत असल्याचे लक्षात येताच जलसुधार हे यंत्र विकसित करण्यात आले. शिवाय शेतकऱ्यांच्या मागणीनुसार बीव्हीजी सोलर ट्रॅपही तयार करण्यात आले. विविध प्रकारच्या नैसर्गिक पीक संवर्धकांचे निर्माण बीव्हीजी लाईफ सायन्समध्ये च्या शास्त्रज्ञांनी केलेले आहेत. कीटकनाशक आणि नैसर्गिक पद्धतीने पीक संवर्धन करण्यासाठी हर्बल नॅनो तंत्रज्ञानाचा वापर देखील करण्यात आलेला आहे. यातूनच शेतकऱ्यांच्या अनेक यशोगाथा निर्माण झालेल्या आहेत. हनुमंतराव गायकवाड आणि बीव्हीजीची वाटचाल खूपच प्रेरणादायी असून एखाद्या क्षेत्रामध्ये नव्याने प्रवेश करण्याची इच्छा असणाऱ्या तरुणांसाठी हा एक आदर्शच आहे. कोणतेही काम लहान मोठे नसते. मेहनतीने, निगुतीने, प्रामाणिकपणे आणि विश्वासाने केले तर उत्कर्ष साधता येतो, हे हनुमंतराव गायकवाड यांच्या कार्यकुशलतेमधूनच समजते.
अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपण बीव्हीजीची यशोगाथा याचे आशय विश्लेषण बघितले. हनुमंतराव यांच्याकडे बघून खरंच तरुण विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळू शकते. अगदी शून्यातनं विश्व निर्माण करणारे हे हनुमंतराव गायकवाड. अशाच पद्धतीने आजच्या विद्यार्थ्यांनीसुद्धा हे ध्येय समोर ठेवून आपला उत्कर्ष साधला पाहिजे. धन्यवाद.